संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात आज 268 मतदान केंद्रावर चुरशीनं मतदान झालं. अनेक मतदान केंद्रावर सायंकाळी उशिरापर्यंत मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. यंदा 13 उमेदवार राजकीय नशीब आजमावण्यासाठी निवडणूक रिंगणात आहेत, पण खरी लढत राहुल आवाडे आणि मदन कारंडे यांच्यात असणार आहे. तर विठ्ठल चोपडे किती मतं घेतात याकडेही लक्ष लागून राहिलंय.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात इचलकरंजीसह चंदूर, कबनूर, कोरोची, खोतवाडी, तारदाळ अशा मोठ्या गावांचा समावेश आहे. यंदा निवडणूक रिंगणात एकूण 13 उमेदवार असले तरी प्रामुख्यानं महायुतीचे राहुल आवाडे, महाविकास आघाडीचे मदन कारंडे आणि अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांच्यात चुरस आहे. या मतदारसंघात एकूण 3,12,664 मतदारांची नोंद आहे. आज एकूण 268 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडली. त्यापैकी 243 केंद्रांवर वेबकास्टिंग करण्यात आलं, तर प्रत्येक मतदान केंद्रावर अनेक प्रकारच्या सुविधा निर्माण केल्या होत्या. महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांनी परिवारासह चंदूर इथल्या विकास विद्या मंदिरात, महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांनी नारायण मळ्यातील DKT शाळेत मतदान केलं, तर विठ्ठल चोपडे यांनी महापालिका शाळा क्रमांक 51 मध्ये आणि आमदार प्रकाश आवाडे यांनी चिनके शाळेत मतदानाचा हक्क बजावला. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी सरस्वती हायस्कूलमध्ये जाऊन मतदान केलं. सकाळी 9 वाजेपर्यंत 7.47%, 11 वाजेपर्यंत 19.77%, दुपारी 1 पर्यंत 32.79%, दुपारी 3 वाजता 45.28%, तर सायंकाळी 5 वाजता इचलकरंजी 57.83% मतदान झालं होतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीवेळी 74.30% मतदान झालं होतं, तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत 68.38% मतदान झालं होतं. यंदा इचलकरंजीतून कोण बाजी मारणार याकडे लक्ष लागून राहिलंय.